धनंजय मुंडेंच्या बंजारा वंजारी एकच वक्तव्यावरून वाद. याडीकार पंजाबराव चव्हाणांनी धनुभाऊंना सुनावलं, म्हणाले, आमचा लढा कमकुवत करू नका. राज्यात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. याच गॅझेटचा आधार घेत बंजारा समाजाकडून ST अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाची मागणी जोर करते आहे. बीड, जालना आणि इतर जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं जोरदार आंदोलने केली जात आहेत. बीडमध्ये देखील काल भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी केलेल्या बंजारा आणि वंजारी एकच आहेत या वक्तव्यानं मोठा वाद निर्माण झालेला आहे. बंजारा समाजातील ज्येष्ठ साहित्यिक आणि सुप्रसिद्ध याडी कादंबरीचे लेखक पंजाबराव चव्हाण यांनी धनंजय मुंडे यांच्या वक्तव्यावर कडाडून आक्षेप घेतला आहे. त्यांनी स्पष्टच सांगितले की बंजारा आणि वंजारी समाजाचे सामाजिक, सांस्कृतिक, भाषिक आणि धार्मिक मूल्य वेगळे आहेत. या दोन समाजांची तुलना करणे चुकीचे आणि अन्यायकारक आहे. पंजाबराव चव्हाण यांनी म्हटलंय, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य चुकीचं आहे. वंजारींचं सामाजिक सांस्कृतिक मूल्य बंजारांपासून वेगळं आहे. बंजारा आणि वंजारी यांच्यात रोटीबेटी व्यवहार नाही. दोन्ही जातींच्या बोलीभाषा वेगळ्या आहेत. वंजारी आणि बंजारा यांचा पेहराव वेगळा आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी चुकीचं वक्तव्य करून बंजारा समाजाचा STमधील आरक्षणाचा लढा कमकुवत करू नये. बंजारा आदिम संस्कृती पाळणारे आहेत, ते मूलनिवासी आहेत. तसेच बंजारा समाज पाड्यावर राहणारा असून वंजारी गावामध्ये स्थिरस्थावर झालेले आहेत. वंजारी समाजाचे देव वेगळे आहेत, त्यांच्या चालीरीती, रूढी परंपरा बंजारा समाजापासून वेगळ्या आहेत. सण साजरे करण्याची पद्धत वेगळी आहे. बंजारामध्ये नसाब प्रथा पाळली जाते, वंजारींमध्ये ती नाही. केंद्र सरकारच्या आदिवासींसाठीचे पाचही निकष बंजारा समाज पूर्ण करतो, मात्र वंजारी त्या अटी पूर्ण करत नाही. त्यामुळे बंजारा आणि वंजारी एक होण्याचा कुठलाच प्रश्न नाही, असंही त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.